Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी ट्रक खाली येऊन युवकाचा मृत्यू, धार रोडवरील घटना. परभणी शहरातील धार रोड परिसरात ट्रक खाली येऊन शोएब अहमद नामक युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दोन दिवसापूर्वीच उड्डाणपुलावर दोन युवकांचा मृत्यू झाला होता, त्यात ही दुर्घटना घडली आहे. शहरातील रहदारीच्या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेला अनुशासन नसल्यामुळे अशा दुर्घटना घडत आहेत. शहरात अवजड वाहनावर नियंत्रण ठेवण्यासाठी शहर वाहतूक शाखेकडून कारवाई व्हायला पाहिजे, अशी मागणी नागरिकातून होत असताना दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी माबूद खान, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.